गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहोत मार्केट यार्डला. मार्केट यार्डमध्ये का चाललो आहे तर उद्या आहे सात तारीख आणि उद्या गणपती बसत आहेत ना, त्यामुळे आज उद्योग तर आहेच आहे मला. आता आजच्या दिवशी काय, तर आज एक सत्यनारायणाची पूजा आहे, त्याचे पण काही गोष्टी घ्यायच्या आहेत आणि उद्या पण पूजा आहे, परवा मात्र पूजा जास्ती आहेत आठ तारखेला. तर मग आता जाऊयात मार्केट यार्डला. निश्चितच मार्केट यार्डला आज गर्दी असणार. वर्षभर जितकी गर्दी नसते तितकी गर्दी आज असते. अख्ख्या पुण्यातनं लोकं तिथे येतात सगळी फुलं घेण्याकरता. मंडईमध्ये सुद्धा जे जातो साहित्य ते सगळं मार्केटमधनं जातं. त्यामुळे आता मार्केट यार्डला मलाही जायचं आहे. गाडी आता मोठी घेतलेली आहे खरं, परंतु त्याचं पण कारण विशेष आहे, कारण मागं दोन पिशव्या ठेवल्यात, दोन पिशव्या घेऊन म मोठी गाडी घेणं आवश्यक आहे. तर पाण्यामुळे भिजतात, सगळ्या गोष्टी होतात. तर ही गाडी लांब लावायला लागेल कुठंतरी, मला चालत जावं लागेल फुलं आणण्याकरता. फुलं मोजकीच घ्यायची आहेत, पण इतक्या गर्दीमधनं अशातनं घ्यावे लागतील. त्यावेळेला मला व्हिडिओ करणं सुद्धा शक्य होईल का नाही मला माहीत नाही. त्यामुळेच मी म्हटलं सुरुवात तर करावी ॲटलिस्ट ह्या व्हिडिओची, आणि बघूयात का होतं आहे त्यात उद्योगाला. आता आपण ह्या मार्केटच्या रोडला लागलो आहे. तर माझ्या मागील काही वर्षांचा अनुभव जो आहे, एक आठ दहा वर्षाचा अनुभव आहे, आठ नाही सात वर्षाचा निश्चित धरू शकता. सात वर्ष मी कंटिन्यू मार्केट यार्डला येतो आहे. तर ह्या काळामध्ये तर नेहमी दरवर्षी गर्दी असते, कदाचित यावर्षी पण असेल, असली तर, परंतु असं धरून नाही चालायचं की असेलच. कदाचित मी मनात विचार करतो गर्दी असेल गर्दी असेल आणि तिथं गर्दी नसेल. अर्थात एक मानसशास्त्र आहे, एक सिद्धांत आहे, तुम्ही जो विचार करता त्या गोष्टी करता. जर तुम्हाला हवी आहे गर्दी तर गर्दी असणार, तुम्हाला निवांत शांतपणे सगळं हवं आहे तर सगळं शांत असेल तिथं वातावरण, तुमच्या विचाराला पुढे गती मिळते आणि तशा गोष्टी घडतात. हे आहे, हे निश्चितच आहे. त्यामुळं आता आपण काय प्रत्यक्षात गर्दी आहे का नाही आहे ते बघूयात. गर्दीचे पडसाद आपल्याला इथेच दिसतात. म्हणजे हा मार्केटचा मेन चौक आहे खालचा, जिथं गोडाऊन वगैरे आहेत आता ह्या भागात, अशा ह्या ठिकाणीच गर्दीचे पडसाद आपल्याला दिसायला लागतात. म्हणजे गर्दी आहे का नाही सुरू होतच तिथनं. आता आपल्याला पहिले काम आहे गाडी लावायची, आपल्याला काही करून चांगल्या ठिकाणी पार्क करायची, जेणेकरून मग टेन्शन नाही.
तर हे आहे आमच्या पुण्यातलं मार्केट यार्डाचं मेन रोड आणि ह्या रोडच्या आता काही अंतरावरच गर्दी दिसायला लागली मला, त्यामुळे मला इथंच कुठेतरी गाडी लावायला लागेल. ह्या साईडला समोर ती बिल्डिंग दिसते, हे काम हे काम चाललं आहे. तर ॲक्च्युली तिथं मार्केट यार्ड आहे, ते मोठं होणार आहे, त्या खाली मार्केट यार्ड आहे आणि आता आपण आहोत इतक्या लांब इकडं, त्यामुळे आपल्याला गाडी लावायला जागा इथंच बघावी लागेल, तरच आपण सुरक्षितपणे सगळ्या गोष्टी घेऊ शकतो. आजपर्यंत सगळ्यात चांगली जागा भेटली मला पार्किंगला, कारण की पार्किंगला जागाच नाही आहे. समोर जर मी गाडी घेऊन गेलो असतो ना तर ट्रॅफिकमध्ये तर भरपूर ट्रॅफिक झाले, त्यामुळे इथं सगळ्यांनी गाड्या लावल्यात बऱ्याच लोकांनी. आता इथून मार्केट साधारणतः एक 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 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सगळे लोक असे येतात या ठिकाणी. हे बघा, आता इथनं तुम्हाला ट्रॅफिक दिसत नाही आहे, इथून तुम्ही थोडंसं पुढे गेला की संपूर्ण ट्रॅफिकने भरलेलं आहे. अशा वेळी मोठी गाडी जर मध्ये तुम्ही बसलेला असाल तर तुम्हाला सरळ सरळ सिटी प्राईडकडे जावं लागतं, म्हणजे ह्याच्या पुढच्या चौकात शेवटपर्यंत. त्यामुळं गंमत अशी झाली, गंमत अशी आहे की मग तुम्हाला थांबता येत नाही, मध्ये मध्ये तर खूप गर्दी आहे. आता आता इथं गाडी आली ते खूप छान काम झालं माझं. आता इथून मला चालत जावं लागतंय, पण ठीक आहे. आज आहे मार्केट यार्डची गर्दी, तशी बाहेर जास्ती आहे, आतमध्ये कमी गर्दी आहे जरा. तर इथंच आपण सगळं साहित्य घ्यायचं या भागात. तर माणूस मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आता. आता मार्केट यार्डला गेलो होतो, मार्केट यार्डला जाऊन आतमध्ये फुलं खरेदी करून सुद्धा आज फुलं महाग आहेत असं वाटतंय मला, आणि गर्दी तर भयंकर आहे. माझी गाडी लांबपर्यंत तिथं लावली, एक किलोमीटर लांब लावली. आता कसं करता येईल बघूयात. आता उद्योगाला जायचं आहे डायरेक्टली स्वारगेट मार्गे धायरीला जाऊ, तिथनं परत जायचं आहे हडपसरला. मोठी गाडी घेतली ते बरं झालं. आज आणि उद्या पाऊस पडणार निश्चित, आणि खूप मजा आली. सगळ्या गोष्टीमध्ये मजा येते, तशी आज फुलं घेण्यात एक मजा आली. चलो तर मित्रांनो, ही आहे सत्यनारायणाची पूजा, अजून मांडणी व्हायची आहे. या ठिकाणी यजमान बसतील, इथं तयारी करणार, इथं सुरुवात होणार, इथं तोपर्यंत रांगोळी होणार.
पुरुषे वेदं सर्वं यद्भूतं यच्च हव्यं हुतामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहते. हां, जा बाहेर, तुम्ही मागं जावा, बाहेर अजून मागं जावा थोडंसं. हां, जा तुम्ही पण बाहेर जावा. त्यांच्या पायावर पाणी घाला, पा- भांड्याने पाणी होता. पूजितोसी मया वास्तु इद पाहि विश्वेश असावा अशी आपण वास्तूची प्रार्थना केली. आता सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः.
अगदी छान होती पूजा, चांगलं वाटलं, प्रसन्न वाटलं आणि आज आमच्या घरात नवीन घरात प्रवेश आहे. तर धन्यवाद तुम्ही टाईम दिल्याबद्दल पूजेसाठी आलो.
ठीक, धन्यवाद. आता झाली ही पूजा पूर्ण आणि यजमानांनी प्रतिक्रिया दिल्या, त्यांना पूजा आवडली, अर्थात छानच झाली पूजा. तर मित्रांनो, ही आहे आमच्या घरातल्या गणपतीची तयारी. समोर गणपती बसणार आहे या ठिकाणी. तर सुंदर तयारी केली आहे माझी श्यामली तिने आणि आता खाली जायचं आपल्याला. तर मित्रांनो, आपण चाललो आहे गणपती आणण्याकरता. तर आमच्या घरचा गणपती उद्या बरोबर सकाळी दोन वाजता बसेल, त्यामुळे मी लो आज आणून तयारी करणार आहे. तर जाऊयात. काय म्हणू? हां हां, मग उघडतो. मग जा, ताट पाडशील. बरोबर आहे का? गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गा मंगलमूर्ती, एक हात चंद्रावर,
गणपती बसले उंदरावर.
तर मित्रांनो नमस्कार. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथंच एंड करतो. आजच्या दिवसभरामध्ये सकाळी पूजा, नंतर एक पूजा आणि मग घरी आलो आणि मग ही घरी तयारी केली अशी ही दिसतीये तुम्हाला बऱ्यापैकी. श्यामलीने तयारी केली. आता सकाळी सकाळी इथं मूर्ती बसेल, पूजेची तयारी पूर्ण करून घेतो आणि हा व्हिडिओ इथं संपुष्टात आणतो. हा व्हिडिओ एडिटिंग करायचा आहे. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. उद्या सकाळी सकाळी लवकर काम आहे, तीन वाजता पहिला गणपती बसवायचा आहे. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.